भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री राजस्थानी विकास मंडळाच्या वतीनं 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आलं आहे.
श्री राजस्थानी विकास मंडळाच्या वतीनं 15 ऑगस्ट रोजी कस्तुरबा मंडईजवळील ओम सच्चिदानंद वाचनालयात सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आलं आहे. 27 वर्षे निरंतर रक्तदान शिबीर आयोजित करण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष माणिकचंद डागा आणि सचिव कल्पेश मालू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राजस्थानी विकास मंडळाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. 1996 पासून आमचं हे कार्य निरंतर चालू आहे. आमच्या या संस्थेचे संस्थापक श्री स्वर्गीय श्री रामनिवासजी जाजू यांच्या प्रेरणेने आम्ही या 15 ऑगस्ट रक्तदान शिबिराची सुरुवात केली. 15 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक वीरांनी रक्ताची आहुती दिलेली आहे. त्या अनुषंगानं सामाजिक क्षेत्रामध्ये आवाहन करून जास्तीत जास्त रक्तसंकलन करून रक्तदान करून कोणाचा तरी जीव वाचवता येईल या उद्देशानं हे सामाजिक कार्य आम्ही गेले 27 वर्ष निरंतर करत आहे. आणि आतापर्यंत या 26-27 वर्षामध्ये 21,600 बाटल्याचं रक्तसंकलन आमच्या मंडळाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजीच्या या शिबिराच्या माध्यमातून आतापर्यंत करण्यात आलेलं आहे.
सन 1996 पासून मंडळाचे संस्थापक स्वर्गीय रामनिवास जाजू यांच्या प्रेरणेनं हे शिबिर दरवर्षी घेण्यात येतं. आतापर्यंत 21,600 रक्तबाटल्यांचं संकलन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला विश्वस्त विजय जाजू, अशोक गौड, रमेश बियाणी, राजाराम उपाध्ये उपस्थित होते.